रामकृष्ण हरी समस्त गावकरी मंडळ कोळवाडीच्या वतीने एकोणीसाव्या शतकातील महान संत वैराग्यमूर्ती ब्रह्मीभूत श्री संत मोतीराम महाराज व एकोणीसाव्या शतकातील महान अग्निसाधू श्रीगुरु संत माधोबाबा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत असलेला प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्ताहाची सप्ताहा शताब्दी महोत्सव ग्रामस्थ कोळवाडीकरांच्या वतीनं भव्य अशा स्वरूपामध्ये संपन्न होणार आहे हा पुण्यपावन अखंड हरिनाम सप्ताह दिनांक एक मे दोन हजार चोवीस ते दिनांक आठ मे दोन हजार चोवीस या दरम्यान भव्य अशा स्वरूपामध्ये समस्त गावकरी मंडळ कोळवाडीच्या वतीनं भव्य अशा स्वरूपामध्ये संपन्न होणार आहे आणि विशेष या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये नामांकित अशा कीर्तनकारांचं कीर्तन आणि विशेष या अखंड हरिणाम सप्ताहासाठी व्यवसायाच्या निमित्तानं नोकरीच्या निमित्तानं बाहेरगावी राहत असलेले संपूर्ण कार्यकर्ते नवयुवक तरुण कर्मचारी सर्व अखंड हरिणाम सप्ताहासाठी गावी येत असतात माझा गाव माझ्या स्वाभिमानाचा विषय आणि त्या आत्मयतेनं प्रत्येक गावातील तरुण कार्यकर्ता बाहेरगावी राहत असलेले संपूर्ण नवयुवक तरुण अखंड हरिणाम सप्ताहासाठी गावी येत असतात आणि सर्व या अखंड हरिणाम सप्ताहामध्ये मनोभावे संत महात्म्यांची सेवा सेवेच्या माध्यमामध्ये कार्य करतात आणि सर्वांच्या सहकार्यातून भव्य असा अखंड हरिनाम सप्ताह प्रत्येक वर्षी भव्य अशा स्वरूपामध्ये कोरवाडी नगरीमध्ये संपन्न होत असतो याही वर्षी भव्य अखंड हरिनाम शताब्दी महोत्सवाचं आयोजन ग्रामस्थ कोळवाडीकरांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे तरी या अखंड हरिनाम सप्ताहातील ज्ञानामृताचा व महाप्रसादाचा गावातील परिसरातील पंचक्रोशीतील तमाम सर्व भाविक भक्तांनी संत सज्जनांनी अवश्य लाभ घ्यावा अशी ग्रामस्थ कोळवाडीकरांच्या वतीनं विनय विनंती रामकृष्ण विठ्ठल विठ्ठल नामगजरी अवघी कोळवाडी नगरी अखंड हरिनाम सप्ताह शताब्दी महोत्सव व एकशे आठ ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व सप्ताहातील आपल्या दैनंदिन कार्यक्रम सकाळी एक सहा ते सात या वेळेमध्ये विष्णू सहस्रनाम सात ते नऊ या वेळेमध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा ठीक स सकाळी नऊ ते बारा या वेळेमध्ये जगद्गुरू तुकोबा तुकाराम महाराजांचा गाथा भजन ठीक दुपारी बारा ते एक वेळेमध्ये रामकृष्णारी व भजन भजनी मंडळ पाहून त्यानंतर दुपारी ठीक एक ते थीन वे थीन तीन वे तीन पर्यंत अन्नदान व तीन ते चार या वेळेमध्ये भावार्थ रामायण चार ते पाच या वेळेमध्ये प्रवचन सहा ते सात या वेळेमध्ये भूपार्थी व सायंकाळी ठीक नऊ ते अकरा या वेळेमध्ये नामांकित कीर्तनकार हरिक हरिकीर्तन व संध्याकाळी बारा ते चार या वेळेमध्ये हरिजागर जागर तरी सर्व पंचकृषीतील सर्व भाविक भक्त सर्व संत सर्व मंडळींनी या भव्य अखंड हरिणाम सप्ताच्या निमित्तानं सर्वांनी उपस्थित राहावं अशी समस्त गावकरी मंडळांच्या वतीनं नम्रतेची विनंती